नमस्कार मंडळी, मी गुरु पाताडे, लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत असा. तर आज हा महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीनिमित्त आम्ही आता चाललो कुणकेश्वराक. आमच्या वाडीतले चार पाच पोरं तर बाईकने जाणार. म्हाका वाटतं हायना एक तास लागत, म्हणजे मी आता बोलते कासारड्यात ना, कासारडा कासारडा ते कुणकेश्वर जवळजवळ एक पन्नास एक किलोमीटरचं अंतर असणार, एक सव्वा तास लागणार जावक. म्हणजे दिवसा जावचा कारण काय की सनसेट बघूचो आणि दिवसाची जत्रा कशी आहे ती तुमका दाखवणार, आणि रात्री जमल्यास रात्री पण जाईन, म्हणजे दिवसाचा पण दाखवीन आणि तुमका रात्रीचा पण दाखवू शकते. म्हणून मी दोन वेळा जावचो प्रयत्न करते. स्वयंभूच्या देवळात पण कार्यक्रम होत, तुका म्हणे आता ह्या नाटक पण ठेवलेला, त्याच्यामुळं त्या नाटक संपल्याच्या नंतर आम्ही जाऊ. म्हणजे जवळजवळ साडेदहाला नाटक चालू झालं तर दीड तीन तास ना दीड दीडच्या आसपास आम्ही हायना निघू, पण निघू की नाही ह्याचो भरोसा नाही, म्हणून आम्ही आत्ताच चाललो. तर बघूया, जेवढा जेवढा जमत तेवढा मी तुमका दाखवचो प्रयत्न करेन, कारण काय मोबाईल उन्हातनं हीट होता, त्याच्यामुळे जास्त दुपारची शूटिंग करणार. आता वाजले किती आहेत, दोन, म्हणजे आम्ही अडीच वाजता आहे ना निघणार. ठीक आहे, चला भेटूया आपण व्हिडिओत. चला आम्ही आता निघालो कुणकेश्वराक.
कुणकेश्वर.
ए चला चला, कारण मी नंतर बोलून ह्याच्याबद्दल. चला.
चल.
श्री कृपा पेट्रोल पंप, कासार्डे जांभूळगाव ह्यो हायवेवरती पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपात आम्ही पेट्रोल भरला आणि आता आहे ना निघणार. ए कितीचा लागला पेट्रोल? हा फुल करतो.
कुणकेश्वर दहा किलोमीटर. राईट मार, राईट मार, राईट मार, राईट मार, राईट मार, राईट मार, राईट मार. काम चांगला केलं ना. आता ट्रॅफिक जाम लागला. इकडे पार्किंगची सुविधा आता खाली दिसता, पण रात्री पूर्ण ह्या पॅक असता. इकडे पण हा, इकडे ही टू व्हीलर हा, इकडे फोर व्हीलरसाठी हा. आम्ही एकदा जे पोचला कुणकेश्वरात. आता मोठं झालो. आताशी कलमा मोवारत कॅम्पकोला मुंबर नाही इलो चाकर म्हणे तो आमका थंडा देता. अं, काय काय भेटा रेड सगळा भेटणार. अं, कोला दे बाबा, को कोला दे कोला. ए धीरज तुका कोला, अं, ए तुका कोलो कोलो नको.
नाही नाही, लेमन. लेमन, एक लेमन, एक कोला. चला घेवा आपला, चला.
आम्ही आता कुणकेश्वरात पोचला, खाली वर गाडी पार्क केला आणि खाली चलत चलत चालला बीचवर. सोबत रोहित हा पाळेकर, देवेश तोरसकर आणि कोण धीरज पाताडे, बाबलो, अनो आणि कवटो महाकाळ.
I am Teja. कवटा माकड.
खास मुंबईकर
हिरोज.
हां
खास मुंबईकर आपल्या कुणकेश्वर यात्रेला भेट देण्यासाठी आले आहेत.
ओके. हां आवाज दे का.
आता येणारच.
आम्ही आता बीचवर उतारतो. हा माका दिसत तर काय नाही दिसता काय हा?
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
येताना येताना
गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
दिसता काय आता? इकडे या पिंडीची पण पूजा केला ना कोणतरी. हा बांगडे हगले होत.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
भेटणार नाही तुका तो. ऑपरेशन फेल झाला.
संजीवनी इली बघ मग. ते संजय संजीवनी इली म्हण.
येत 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 थोडा वेळ येत.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
इकडे विष्णूंची मूर्ती पण आहे.
आवाज दाखव एकदा,
गुलगुल आहे का?
आवाज दाखव.
गुलगुल हे बरोबर नाही का? आगे वाला आदमी डर जाना चाहिए.
हा व्ह्यू तुम्हाला मी दिवसाचा दाखवतोय, पण रात्रीचा पण खूप बघण्यासारखा असतो, लाइटिंग वगैरे, तर तो पण मी दुसऱ्या भागात दाखवेन.
व्हिडिओ नाही ना केलं माझा व्हिडिओ नाही ना.
अरे काय या
वळ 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 वळ.
हा काय स्प्रिंग पोटॅटो
स्प्रिंग पोटॅटो
आणि आपल्या भाषेत बटाट्याची कापा,
आप काय काय काय
स्प्रिंग पोटॅटो स्प्रिंग पोटॅटो
आपल्या ह्याच्यात काय
बटाट्याची कापा.
बटाट्याची कापा. हा हे बघा अशी भरपूर
वर मार वर.
हा अरे बाबू पण काय खात?
कलिंगड कलिंगड.
खंय गेल्ल? गोबरी गोबरी गोबरी. अरे ओळखीत नाही. आम्ही हो मक्याचो पण आस्वाद घेता, पण मको हा मरणाचो गरम. हे बरं हा हा गरम मरणाचो ना. काय करतं काय त्यांना सवय पडला की.
लय लय तिका गरम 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 आहे, चांगला गरम आहे.
हा बरं हा शेखर बरं मको हा होय थंड हा परत घेतलंय परी लाजता. आमच्या वाडीतले सगळे पोर मको खातात, पण मको हा मरणाचो गरम. तर आमच्या गावातले आणि कोण ना कोण भेटले.
अरे रोळ युट्यूबर आणले आपले. ए, थांब थांब थांब, एक
तुमचा तुमचा काय म्हणणं?
काय कशा संदर्भात काय म्हणतात?
कधीला हा नाही जत्रे संदर्भात.
जत्रेसंदर्भात जत्रेचं आयोजन एकदम अप्रतिम झालेलं आहे.
हा
इथे आम्ही आता सगळं भेलपुरी पाणीपुरी सगळं खाण्याचा आस्वाद घेतलेला आहे आणि आता आम्ही दर्शन करून झालेलं, आता आम्ही खरेदी करणार आणि घरी जाणार.
हा किती वाजता?
ही खाण्यासाठी एकदम हे आहे, ही बघ.
हा खा खा अरे मरणाचो गरम हा खा. मी गिरायकच बघित होतोय. म्हणजे पोरगं घेऊन जावा आणि ही मजा करणार होय काय या?
घे त्याका घे, ह्याका घे, ह्याका खाताना घे, मी उद्या युट्यूबला टाक. युट्यूब काय येऊ होय व्हिडिओ येतो.
हा इला वहिनी कसले असता?
वहिनी कसली असता
अरे तो पण इलो
मग जाऊ दे, ह्यांच्या बरोबर खाई जाता म्हाताऱ्यांबरोबर. चल आमच्या बरोबर चल तू.
म्हणजे पोरा नको पोरा नको पोरा नको पोरा नको.
एक धर तू चल, स्वरा जाऊ दे आम्ही. हा मग चला.
मी जी गोष्ट दाखवची होती माका ना ती बघा, ही बघा सनसेट. अजून सूर्य खाली डुबूचो हा. बॅक कॅमेरा चालू करून तुमका परत दाखवेन मी. हे मंदिर किधर से आए हो?
मैं नेपाल से.
नेपाल से?
हाँ.
हाँ, क्या नाम क्या आपका?
प्रकाश दौन.
प्रकाश प्रकाश गौंड.
दौन.
ये अ, अपने कुछ पहना नहीं है?
अभी तो ऐसे ही खेलने के लिए आएगा वो.
हाँ, कौन है आपके साथ?
कोई नहीं, अकेला है वो.
अकेला है?
हाँ.
अभी रहेगा किधर?
रहेगा किधर है अब?
इधर ही?
क्या करे?
हाँ.
हाँ, इधर रहेगा.
इधर ही.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
अरे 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 अरे, वागलो रे कोण तो? हा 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 <laughs> मोये मोये, अरे मोये मोये, अरे <laughs> मोये मोये.
ए, मोय मोय.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
हॅलो, साईनाथ मस्कर, साईनाथ मस्कर यांनी त्वरित आमच्या माईकपाशी संपर्क साधायचा आहे.
लाईक करो, सबस्क्राईब करो.